नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता मग आज आपण बनवूया खिचडी. खिचडीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. मी काय केलेलं आहे, ही मोठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तांदूळ बासमती आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, फ्लॉवर अर्धी वाटी घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे, एक वाटी काय केलेले आहे मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आणि हे आहेत हिरवे वाटाणे, ते काय केलेले आहेत मी अर्धी वाटी घेतलेली आहे. केलेला आहे बटाटा घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे, बटाटा मोठा आहे. आणि हा याच्यात कनी अद्रक लसूणची पेस्ट आहे, हा काळा मसाला आहे, हळदी आहे, मीठ आहे, जिरी मोहरी आहे. तर मी मसाले डब्यामधलं याच्यातलं बरंचसं हे साहित्य वापरणार आहे. चला तर मग मी काय करते, अगोदर कुकर गरम करायला ठेवते. चला, मी कुकर काय केलेला आहे, गरम करायला ठेवलेला आहे. आणि मी काय करणार आहे, याच्यात कनी मी 4 पळे तेल टाकून घेतलेलं आहे. या पळीच्या हिशोबाने मी काय केलेलं आहे, 4 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. मी काय करते, अर्धा चमचा आहे ना, हा अर्धा ते पाऊण चमचा जिरी आणि मोहरी टाकून घेते. तेल गरम होतंय तोपर्यंत आपलं एक चमचा काय करते मी लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेते. लसूण अद्रकची पेस्ट काय करायची आपल्याला, चांगली लालसर करायची. आणि त्याच्यातच मी हा एक कांदा कट करून घेतलेला आहे ना, तर तो टाकून घेते. कांदा थोडासा लालसर झाला ना, तर मी काय करणार आहे, टोमॅटो टाकून घेते. नंतर मी काय करणार आहे, हा टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो मी 2 घेतलेले आहेत, मीडियम टोमॅटो आहेत ना. त्याच्यामध्येच मी काय करणार आहे, हे अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहेत ना, हिरवे वाटाणे, ते टाकून घेते. अर्धी वाटी फ्लॉवर टाकलेला तो पण टाकून घेते. आणि हे काय केलेलं आहे, मी एक वाटी बटाटा कट करून घेतलेला आहे तो टाकून घेते.
आणि हे काय करते, या तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेते. त्या भाज्या आपण जे भाज्या टाकलेल्या आहेत ना, त्या काय करायच्या, याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या. खायचं म्हणजे त्या भाज्याला काय होतं, छान टेस्ट येते. आपल्याला काय करायचे, खिचडीच्या हिशोबाने मीठ टाकायचे, म्हणजे त्या भाज्यांना पण मीठ लागतं आणि त्या भाज्यांना छान चव येते. हा 1 चमचा बिर्याणी मसाला टाकून घेते आणि 1 चमचा काय करायचं आहे, हे पहा, 1 चमचा हा काळा मसाला टाकून घेते. काळ्या मसाल्यामध्ये का नाही सगळा खडा मसाला वगैरे आहे, त्याच्यामुळे काय होतं, छान टेस्ट येते. आणि काय करायचंय आपल्याला, या मसाल्यामध्ये ह्या भाज्या काय करायच्या, चांगल्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या. आणि 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे ना, ती पण टाकून घ्यायची याच्यामध्ये. त्या चमच्याला थोडी कमी कमी हळदी टाकायची, जास्त नाही टाकायची हळदी. याच्यामध्ये काय करणार आहे मी, याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तूप टाकून घेणार आहे. म्हणजे त्या भाज्यांना हे 2 चमचे टाकून घेते मी तूप. म्हणजे काय होतं, भाज्यांना ना खूप छान टेस्ट येते तुपामुळं. हे पहा, आणि मी काय केलेलं आहे, 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत ना, त्या वाटीच्या हिशोबाने 3 वाट्या काय करणार आहे मी पाणी टाकून घेते. हे पहा, म्हणजे काय होतं, भात छान हे होतो. हे पहा, तेलात फ्राय करताना त्याच्यामुळे आता काही मीठ टाकणार नाही मी. आणि हे तांदूळ मी काय केले, 2 वेळा धुवून घेतलेले आहेत, हे टाकून घेते याच्यामध्ये. हे पहा, याच्यात कनी अर्धी वाटी हे सुद्धा टाकायचं. काय डाळ पण टाकायची, मुगाची टाका किंवा तुम्ही मसुराची टाका, छान टेस्ट लागते त्या मुगाच्या मसुराच्या डाळीने. पण मी आज काय करणार आहे, डाळ वगैरे नाही टाकणार. हे पहा, एकदा हलवून घेते आणि कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या याच्या. हा, मी काय करते आता, हे कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या करून घेते. चला, आता झालेली आहे आपली खिचडी. आता हे कुकर सुद्धा थंड झालेलं आहे. मी काय करणार आहे, हे कुकर कनी कुकरचं झाकण काढून घेते. हे पहा, आपली खिचडी काय झालेली आहे, छान शिजलेली आहे. आता मी काय करते, खिचडी तुम्हाला काढून दाखवते. काय होतं, कुकरमध्ये केली ना तर कोथिंबीर ते वरतीच हे होती. हे पहा, हे पहा, छान सुट्टी झालेली आहे. आपण काय केलं तर पाणी त्याला हे करून घेतलं होतं ना, मोजून टाकलं होतं ना, त्याच्यामुळे हे पहा छान सुट्टी झालेली आहे. मस्त. हे तुम्हाला ही खिचडीची रेसिपी कशी वाटली ती सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.